यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील भाषा विषयातील उतारा क्रमांक 8 पाहणार आहोत. चला तर तुम्ही सर्वांनीही उतारा वाचन करायचं आहे. मुलांनो, सरावासाठी आपण उतारे पाहत आहोत. मुलांनो, रविवारी आपण उतार्यावर चाचणी घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी चाचणीची तयारी करावी आणि चांगले गुण मिळवावेत. चला तर मुलांनो, आता आपण आपला उतारा सुरू करूयात. चला, सर्वांना स्क्रीनवर उतारा दिसतो आहे का? चला आता आपण आपला उतारा वाचनास सुरुवात करूया. पहा मुलांनो, दीपक उल्हासित होता. तो त्याचे काका अन चुलत बहिणी प्रीता व रियासोबत रविवारी सहलीला जात होता. दीपक हा एक मुलगा होता आणि तो उल्हासित होता. उल्हासित असणे म्हणजे उत्साही असणे, अतिप्रसन्न असणे, आनंदी असणे. तो का बरं उल्हासित होता मुलांनो? कारण तो त्याचे काका म्हणजे त्याचे चुलते आणि चुलत बहिणी प्रीता व रियासोबत रविवारी सहलीला जाणार होता. त्याने आपले पोहण्याचे सामान, खाऊ आणि खेळण्याचे सामान एका पाठीवरील बॅगेत ठेवले होते. ते कुठे जाणार होते? सहलीला. त्याने काय केलं होतं? आपले पोहण्याचे सामान, खाऊ आणि खेळण्याचे सामान पाठीवरील बॅगेत ठेवले होते. आणि ते सकाळी 6 वाजता निघाले. बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी 9 वाजता पोहोचले. ते सकाळी 6 वाजता निघाले मुलांनो, आणि बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी 9 वाजता पोहोचले. किती वाजता पोहोचले मुलांनो ते? सकाळी 9 वाजता पोहोचले. त्या गावात एक फार्म हाऊस होते. त्या गावात काय होतं मुलांनो? Farm house. Farm house म्हणजे शेतातले घर. गावाच्या अवतीभोवती फिरून त्यांनी भाताची शेतं पाहिली आणि भात कसे पिकवले जाते ते समजून घेतले. त्यांनी काय केलं? सहलीच्या ठिकाणी गेल्यावर गावाच्या अवतीभोवती फिरून त्यांनी भाताची शेतं पाहिली, भात कसे पिकवले जाते ते समजून घेतलं.
त्यांनी झाडावर चढून आंबे व पेरू तोडले. त्यांनी काय केलं नंतर? झाडावर चढून आंबे तोडले, पेरू तोडले. दुपारी एका झाडाखाली बसून ते जेवले. दुपारी एका झाडाखाली बसून त्यांनी मग जेवण केलं. जेव्हा काकांनी सांगितले की आता घरी परतण्याची वेळ झाली आहे, तेव्हा त्यांना अजून बराच वेळ तिथे थांबायचे होते. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने जेव्हा काकांनी त्यांना सांगितलं की आता आपल्याला घरी परतण्याची वेळ झाली आहे, तेव्हा त्यांना अजून बराच वेळ तिथे थांबायचे होते. त्यांना लगेच घरी जायचं होतं का मुलांनो? नाही, त्यांना अजून थोडा वेळ तिथे थांबून आनंद घ्यायचा होता, कारण त्यांना ते गाव खूप आवडले होते. कारण त्यांना ते गाव काय झालं होतं? खूप आवडलं होतं. ते ज्या ठिकाणी सहलीला गेले होते ते गाव त्यांना खूप आवडलं होतं. चला तर मुलांनो, या उतार्यावरील प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न पहिला, उल्हासित म्हणजे पर्याय क्रमांक ए विश्वस्त, पर्याय क्रमांक बी अतिप्रसन्न, पर्याय क्रमांक सी व्यस्त, पर्याय क्रमांक डी निराश. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे उत्तर. आता या प्रश्नाचे उत्तर कोण कोण कमेंट करतंय पाहूया. चला, उल्हासित म्हणजे इथे उत्तर येण्यास आता सुरुवात झाली आहे. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, समृद्धीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, सम्यकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, काव्यांजलीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 2, दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. खूप छान मुलांनो, खूप मस्त, सगळ्यांचं उत्तर योग्य आहे. चला, उल्हासित म्हणजे अतिप्रसन्न उतार्याच्या पहिल्याच ओळीवर आलेला उत्तर आहे. चला तर आपण आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी टिंबटिंब. पर्याय क्रमांक ए गावात कंटाळल्या होत्या. पर्याय क्रमांक बी सहलीचा आनंद घेतला. पर्याय क्रमांक सी घरी परतायचे होते. पर्याय क्रमांक डी झाडावर चढू शकल्या नाही. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर पाहूया. चला, इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. समृद्धीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 2. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. पियुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 4. अर्चनाने उत्तर पाठवलं पर्याय क्रमांक बी. सम्यकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. काव्यांजलीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. प्रणीतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पण पर्याय क्रमांक बी. अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. स्वराने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, खूप छान खूप छान तुम्हाला समजलेलं आहे. तर पाहूया आपण या प्रश्नाचं उत्तर. दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी. पहा मुलांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, यांनी सहलीचा आनंद घेतला. चला तर मुलांनो, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, दीपक त्याच्या टिंबटिंबसोबत सहलीला गेला होता. पर्याय क्रमांक ए आई बाबा, पर्याय क्रमांक बी काका आणि चुलत बहिणी, पर्याय क्रमांक सी मित्र, पर्याय क्रमांक डी बहीण. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. चला तर पाहूया आपण. दुर्वाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक बी. वेदश्रीने उत्तर पाठवलं पर्याय क्रमांक बी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. सम्यकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. समृद्धीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. राधिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 2. पियुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी.
शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, महारुद्राने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 2, रामेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, प्रणितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, काव्यांजलीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. खूप छान मुलांनो, खूप मस्त. सर्वांचे खूप खूप अभिनंदन, सर्वांनी उत्तर पाठवलं आहे. चला पाहू आपण, दीपक त्याच्या टिंबटिंबसोबत सहलीला गेला होता. याचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक बी, काका आणि चुलत बहिणी. तो कोणासोबत सहलीला गेलता? त्याचे काका आणि चुलत बहिणींच्या सोबत तो सहलीला गेला होता. चला तर मुलांनो, आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, सहलीचे ठिकाण एक टिंबटिंब होते. पर्याय क्रमांक ए पार्क, पर्याय क्रमांक बी समुद्र किनारा, पर्याय क्रमांक सी गाव, पर्याय क्रमांक डी तरण तलाव. चला तर मुलांनो, आपण पाहूया या प्रश्नाचे उत्तर. इथे उत्तर येण्यास आता सुरुवात झाली आहे, आपण पाहूया. इथे दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 3, समृद्धीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, राधिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, पियुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, सम्यकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे उत्तर. योग्य उत्तर, सहलीचे ठिकाण एक टिंबटिंब होते. पहा मुलांनो, सहलीचे ठिकाण काय होतं? इथे आपली फसवणूक होते. पहा, सहलीचे ठिकाण काय होतं मुलांनो? पर्याय क्रमांक सी गाव. चला तर मुलांनो, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, काकांनी दीपकला दाखवले की टिंबटिंब. काकांनी दीपकला दाखवले की टिंबटिंब. पर्याय क्रमांक ए कसे जेवतात, पर्याय क्रमांक बी कसे पोहतात, पर्याय क्रमांक सी कसे वाहन चालवतात, पर्याय क्रमांक डी भात कसे पिकवतात. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आता आपण पाहूयात.
आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक 4. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. समृद्धीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. सम्यकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. पियुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. राधिकाचं पर्याय क्रमांक लिहायचा राहिला आहे. महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे, शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. राधिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला, प्रणितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. काकांनी दीपकला दाखवले की भात कसे पिकवतात. पहा मुलांनो, काकांनी दीपकला काय दाखवलं होतं? भात कसे पिकवतात. हो, हे पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर वरती उतार्यामध्ये आपल्याला दिसतंय. काकांनी ज्यावेळेस गावात फिरून दाखवलं त्यावेळेस भात कसे पिकवतात हे काकांनी त्यांना दाखवलं होतं. चला तर मुलांनो, आजचा आपला हा उतारा आता झालेला आहे. आता चला तर मुलांनो, आजची आपली तासिका आपण येथे थांबवूयात आणि उद्या परत याच वेळी भेटूयात. Bye bye.